नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे भिजलेल्या तुरीची भाजी. ही भाजी खायला खूप छान लागते आणि करायला अगदी सोपी आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. इथं मी दोन वाटी तुरी ह्या रात्रीच भिजत घातलेल्या होत्या. म्हणजे ज्या दिवशी आपल्याला भाजी बनवायची असेल त्याच्या अगोदरल्या दिवशी रात्रीच ह्या तुरी आपण भिजू घालायच्या आहेत. आता ह्या तुरी आपल्याला कुकरला शिजवून घ्यायच्या आहे. त्यासाठी कुकरमध्ये एक चम्मच तेल घातलं, थोडीशी हळद घातली आणि आता ह्या सर्व तुरी आपल्याला कुकरला शिजवून घ्यायच्या आहे. अगदी दोन शिट्ट्या होईपर्यंतच ह्या तुरी तुरी शिजून जातात. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, पाणी थोडंसं कमीच घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत तुरी. आता दोन शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या तुरी शिजलेल्या आहेत. आता आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे कट केलेले आहे, थोडीशी कोथिंबीर, अद्रक घेतलेली आहे, थोडीशी चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे बारीक कट करून, एक मीडियम साईजचं टमाटर कट केलेलं आहे आणि अगदी थोड्या प्रमाणात इथं मी खडे मसाले घेतलेले आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला खडा मसाला हा भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरती थोडंसं तेल टाकून मी ह्या खडा मसाला भाजून घेत आहे. त्यानंतर कट केलेला कांदा भाजून घ्यायचा. कांद्यावरही थोडंसं तेल घालून आपल्याला लालसर रंग येईपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता थोडंसं जे खोबरं कट केलं होतं ते खोबरंसुद्धा आपल्याला थोडंसं लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि आता याचं आपल्याला वाटण क-, तयार करायचं आहे. त्यासाठी अगोदर मी मिक्सरला खडा मसाला हा फिरवून घेणार आहे, पाणी न घालता. याची म्हणजे बारीक पूड करणार आहे. तुम्ही बघू शकता पूड झालेली आहे. आता यामध्ये ओले मसाले टाकायचे, म्हणजे कांदा, लसण, अद्रक आणि खोबरं, आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून याचं वाटण तयार करायचं आहे. आता वा-, वाटण तयार झालेलं आहे, आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्या अगोदर मी दोन चम्मच मिरची पावडर इथं, उम, थोडीशी भिजवून घेत आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला ही मिरची पावडर अशी भिजवून घ्यायची आहे. आता फोडणी देण्यासाठी मी कढईमध्ये पाच ते सहा चम्मच तेल घातलं. त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि मंद आचेवरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपण जी मिरची पावडर भिजवली होती ते घालायची आहे आणि हे सुद्धा पूर्ण वाटण आता मंद आचेवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्या, आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये टमाटर घालायचं आणि आता हे टमाटर शिजण्यासाठी यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनिट हे आता शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे.
आता यामध्ये आपल्याला अर्धा चमच हळद घालायची आहे, एक चमच गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि हे मसालेसुद्धा या वाटणामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचे. आता यानंतर शिजवलेल्या तुरी घालायच्या आहे आणि आता थोडं थोडं करत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जास्त पातळ ही भाजी अजिबात बनवायची नाही, थोडीशी घट्टसरच ही भाजी आपल्याला बनवायची आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडं कमीच घालायचं म्हणजे आपण तुरीतसुद्धा मीठ घातलेलं आहे. आणि पाच मिनटं उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली स-, भिजलेल्या तुरीची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.